पनवेल येथे कबड्डी स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळातर्फे राष्ट्रीय राजीव गांधी सुवर्ण चषक स्पर्धा आयोजित करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. येथे CKT महाविद्यालयात 1 जूनला स्पर्धेचा समारोप आहे. गेली 4 वर्ष राष्ट्रीय स्तरावर ही कबड्डी स्पर्धा भरवण्यात येते. यंदा 40 संघटनांनी यात सहभाग घेतलाय. 13 लाखांची बक्षिसं या स्पर्धेत ठेवण्यात आली आहे. यात महिला खेळाडूंसाठी विशेष प्रोत्साहनही आहे. ही स्पर्धा हायटेक पद्धतीने भरवण्यात आली आहे. मॅटचा वापर असून पंच देखील आंतरराष्ट्रीय दर्जाचे बोलवण्यात आले आहेत.
जवळपास 40 संघांनी आपल्या भारत देशातल्या, आपल्या महाराष्ट्रातल्या, आपल्या रायगड जिल्ह्यातल्या त्या महिला आणि पुरुष संघांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे.
श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्यामार्फत राजीव गांधी सुवर्णचषक अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा गेली कित्येक वर्षे भरवली जात आहेत. अतिशय चांगला असा रिस्पॉन्स पूर्ण भारत देशातून या स्पर्धांकरता मिळत असतो.
या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या उपक्रमांमध्ये सहभागी होतो. 2006 साली आम्ही कबड्डी स्पर्धेचं आयोजन याच मैदानावरती केलेलं होतं. 2008 साली केलं, 10 साली केलं. हे सगळं करत असताना कबड्डी खेळ मोठा व्हावा यासाठी आमच्या परीने जे प्रयत्न करता येईल तो करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी व्हेकलची